चला आज आपण बनवूया टमाट्याचा ठेचा. तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकरी खाल एवढा हा ठेचा टेस्टी होतो बघा. तर चला झटपट अशी रेसिपीला सुरुवात करू. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. टमाट्याचा ठेचा बनवण्यासाठी मी इथे 3 मीडियम साईजचे टमाटे घेतलेत. आता याला आपण कट करून घेऊया. ते बघा टमाटे आपण कट करून घेतलेत. टमाटे ठेवूया साईडला. तिकडे एक आपण पॅन मांडले, याच्यामध्ये मूठ भरून असे शेंगदाणे घ्यायचेत आणि शेंगदाणे आपल्याला स्लो गॅसवर मस्त गोल्डन कलरवर भाजून घ्यायचेत. तर जास्त जाळायचे नाही बघा. हे शेंगदाण्याला असे डागं डागं पडलेत, शेंगदाणे काढून घेऊ. याच्यात आता बघा 10-15 अशा लसण हे मिरच्या घेतल्यात. हे खूप तिखटवाले मिरच्या आहेत हा. आणि ठेचा म्हणलं की थोडासा तिखटच हवा आहे. तर तुम्हाला जर तिखट नसेल तर तुम्ही त्या पोपटी मिरच्या असतात ना त्या पण घेऊ शकता, ज्या कमी तिखट असतात त्या. मिरच्या व्यवस्थित भाजायच्या, तर ते अंगावर उडतात म्हणून आपण याच्यावरनं झाकण मांडूया आणि 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवूया. हे बघा 2-3 मिनटं झालेत. तर बघूया मिरच्याला असे मस्त असे डाग पडायला लागलेत बघा. यात आता 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकू. लसूण थोडासा जास्त वापरायचा ठेच्यामध्ये, खूप छान असा लागतो हा ठेचा. तुम्हाला एकदा नक्की करून पहा अशा पद्धतीने. तर आता आपण परत याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवूया. हे बघा 2 मिनटं झालेत तर व्यवस्थित असे याला आता मस्त मिरच्या आपल्या व्यवस्थित भाजल्यात आणि लसूण पण मस्त असा 2-3 मिनटं आपण छान भाजून घेतलं बघा. आता ही आपण मिरच्या काढून घेऊया सगळ्या. मिरच्या व्यवस्थित भाजा म्हणजे त्याचा तिखटपणा थोडा कमी होतो. आणि टमाटर पण आपण जास्त वापरतोय कारण ना जास्त मग तिखट नाही लागायचं. तर टमाटर आपल्याला 1 ते 2 मिनटं, जास्त वेळ नाही, फक्त 1-2 मिनटं भाजून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये आपण सगळं व्यवस्थित 1 ते 2 मिनटंच भाजूया, जास्त वेळ अजिबात नाही भाजायचं. हे बघा 1-2 मिनटं झाले भाजलेले. आता हे आपण काढून घेऊया, व्यवस्थित असं सॉफ्ट झाले. आता इकडे बघा मी एक ताट घेतलं आहे, याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे, लसूण, मिरच्या काढू. तुम्हाला शेंगदाण्याचे सालटे काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता, मला आवडतात म्हणून मी नाही काढले. टमाटा आपण याच्यात टाकू. आता याच्यात हळद नसते पण मी थोडीशी चिमूटभर अशी टाकली बघा. आणि 1 चमच आपण धनिया पावडर टाकू. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे. एकदम झणझणीत आणि टेस्टी आणि खूप वेगळा हा ठेचा लागतो बरं का. तुम्हाला घरात काय भाजीला नसेल तर अशा पद्धतीने बनवून खा. 1 चमच जिरे टाकूया आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आता हे सगळं आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटायचं, मिक्सरमध्ये बारीक नाही करायचं, जेणेकरून टमाट्याला पाणी सुटेल आणि ठेचा एकदम असं चिकचिक होईल. तर हे आपण खलबत्त्यामध्ये वाटायचं. तर खलबत्ता माझा बारीक आहे, ते बघा 2 मला वेळा वाटायला लागेल थोडं थोडं अर्धाला. तर आपण हे 2 वेळा बारीक करून घेऊया खलबत्त्यामध्ये.
ते बघा खलबत्त्यामध्ये असं पहिलं बॅच मी असं बारीक केलं बघा आणि तुम्हाला दाखवते मी. एकदम मस्त असा आपला ठेचा तयार झाला आहे आणि थोडीशी हळद टाकली ना आपण तर याला कलर पण छान आला आहे बघा. हे पहा किती मस्त असा आपला ठेचा तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने आपण दुसरे पण कुटून घेऊया. ठेचा आपला पूर्णपणे तयार झाला. हे बघा एकदम झणझणीत असा ठेचा तयार झाला. तुम्ही एक ऐवजी दोन भाकरी याच्याबरोबर खाल आणि एकदम साधा आणि सिंपल, चवीला पण खूप छान लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.